अ, नमस्कार बोबडे सर, प्रथम आमच्या चॅनलमध्ये तुमचं मी मनस्वी स्वागत करतो. आज परभणी लोकसभे लोकसभेची उमेदवारी तुम्ही पण घेतलेली आहे आणि परभणी लोकसभेचा उमेदवार कसा असावा तर तुमच्याकडे बघून आम्हाला वाटतं की तुमच्यासारखा असावा. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रथम अ, चॅनलला तुमचा परिचय कळू द्या.
तर मी सखाराम बोबडे पडेगावकर, गंगाखेड तालुक्यातील पडेगाव या गावचा आहे आणि गेल्या वीस वर्षापासून वेगवेगळ्या सामाजिक कामात, राजकीय कामामध्ये मी सक्रिय आहे. मागची लोकसभेची पण मी निवडणूक अपक्ष म्हणून लढवली होती आणि सतरा उमेदवारापैकी मतानुक्रमे सहाव्या क्रमांकाची म्हणजे सहा हजार एकशे पंच्याऐंशी अशी मतं मिळाली होती. गेल्या लोकसभेचा निवड निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्या दिवसापासूनच दोन हजार चोवीसची मी या मतदारसंघामध्ये तयारी करत आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की आता सर्वत्र पाहिलं तर या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व अ, प- पक्षामध्ये सर्व आघाडी बिघाडी जे आता सध्याचे पक्ष असते त्यांचा सगळ्यांचा म्हणजे प्रचार चालू झाला आहे. तुम्ही एक अपक्ष उमेदवार असताना पण अ, स्वतःच्या स्वखर्चानं तुम्ही प्रत्येक अ, नागरिकांची भेट घेतात का, त्याबद्दल काय बोलाल?
तर मी याबद्दल हे सांगाल की सध्या जे काही आघाडी युतीवाले उमेदवार आहेत किंवा त्यांचे पक्ष आहेत हे फक्त गेल्या एक महिन्यापासूनच लोकांच्या संपर्कात आहेत. त्या एक महिन्यापासूनच ते सांगत आहेत की आम्ही निवडणुकीला उभा टाकलो आणि मी गेल्या पाच वर्षापासून माझ्या सर्व मतदारांच्या मी संपर्कात आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षापासून माझा मतदार प्रचार सुरू आहे. मला या निवडणुकीतच मी लोकांना भेटलं पाहिजे किंवा मतं मागितल्या पाहिजे असं अजिबात नाही आहे, कारण सर्व मला मतदारसंघातून मिळणारा रिस्पॉन्स, लोकांचे येणारे फोन, मी ज्यांचे ज्यांचे कामं केलेत त्यांचा संपर्क पाहता मला का असं काय गाडी घोडी फिरून लोकांच्या पर्यंत जायची मला मला तर गरज वाटत नाही आहे, कारण माझं तेवढं काम आहे, माझा तेवढा संपर्क आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की पाठीमागं अवकाळी पाऊस पडला होता पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये, जे की शेळगाव ह्या परिसरामध्ये एक अ, वीज पडून गाय अ, दुगा दगावली होती. त्या ठिकाणी तर तुम्ही डायरेक्ट sonpeth तहसीलदारांना फोन लावून त्या ठिकाणी कळवलं, तर त्या शेतकऱ्यांच्या भावना काय सांगता तुम्ही?
तर एखाद्याचा बैल मरणे ही आणि त्या संदर्भात मला तहसीलदाराला बोलायला मिळणे ही काही चांगली बाब निश्चितच नाही आहे. तर जो काही बैल मेलेला आहे त्या बैलाला भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. पण जे काही दुःख निसर्गाच्या अवकृपेनं शेतकऱ्याच्या नशिबाला आले तर तेव्हा त्याच्या मदतीला उभा टाकणं एक शेतकऱ्याचा मुलगा, शेतकरी मित्र म्हणून माझं काम आहे आणि मी त्या दृष्टीने प्रयत्न करतच असतो. आजपर्यंत जिल्ह्यातल्या जे जे काही दुर्दैवानं जे काही नैसर्गिक आपत्तीमध्ये अडचणीत आलेले शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी मदतीला धावून येणं आणि शासकीय योजनांची त्यांना मदत मिळवून देणं यासाठी मी नेहमीच पुढाकार घेत असतो. आणि योगायोगानं परभणी जिल्ह्यातला जो अधिकारी वर्ग आहे तर ते काम माझे एका फोनवर करतात, ही माझ्यासाठी अभिमानाची आणि माझ्या मतदारांच्या अभिमानाची बाब आहे.
बरं सर, आता तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना जवळपास हे कितवं गाव आहे तुमचं?
तर जवळपास दोनशे गाव आहे. जवळपास एक एक महिन्यापासून मी फिरत आहे. बाकीच्या उमेदवाराला निशाणी मिळायलाच त्याचे बे बेजार गेले, त्याच्या तिकीट मिळण्यातच बेजार होती. आणि मी जेव्हा दोन तीन महिन्यापासून ह्या म्हणजे सक्रिय उमेदवार आहेत म्हणून फिरत आहे आणि फक्त चिन्ह मिळणं बाकी होतं. बाकी मी लोकसभेचा उमेदवार आहे म्हणून परभणी जिल्ह्यातल्या तमाम मतदारांना माहीत आहे. अपक्ष लढणार आहे हे पण माहीत आहे. फक्त चिन्हाचाच विषय होता आणि ते चिन्ह सोशल मीडियाच्या माध्यमातून आतापर्यंत लोकांपर्यंत गेलेलं आहे आणि लोकांच्या आवडीचं चिन्ह आहे कात्री, जे की बाळूमामाच्या मेंढ्याची लोकर कापण्याचं काम जी कातर करते, जी टेलर महिला भगिनींना घरोघरी स्वतःचा रोजगार उपलब्ध करून द्यायची जी काय काम कातर करते, जे काय आपले नाभिक समाज बांधव आहेत ते कात्रीच्या माध्यमातून लोकांना स्वच्छ करण्याचं काम करतात, अशी निशाणी मला मिळालेली आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये माझं निवडणूक चिन्ह हे अगोदरच लोकांपाशी गेलेलं आहे. फक्त मला लोकांना औपचारिकता म्हणून भेटणं आपलं काम आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लाखो लोकांपर्यंत जाणार आहे. याबद्दल आपल्या चॅनलचं पण मी आभार व्यक्त करतो.
बरं सर, मला एक बोलायचं की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करते त्यांना निश्चितच कात कातर ही भ्रष्टाचाराला लागन का, काय बोलाल?
बिलकुल येत्या निवडणुकीमध्ये आपल्या कात्री याच्या निशाण्यामधून जो काही जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार होत आहे या भ्रष्टाचाराला कातर लावण्याचं काम आपल्या माध्यमातून शंभर टक्के होणार आहे, हा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो.
बरं सर सर मला एक बोलायचं की सर्वत्र महाराष्ट्रामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यामध्ये एकच सध्या चर्चा चर्चा के केली जात आहे की मराठा समाज आरक्षण आणि धनगर समाज आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही आणि येणाऱ्या लोकसभेला आणि विधानसभेला आणि नगर परिषदला, ग्रामपंचायतला मराठा समाज आणि धनगर समाज हे बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारे आपण सर्वत्र महाराष्ट्रामध्ये परभणी लोकसभेमध्ये ऐकण्यात आलं आहे, त्याबद्दल काय बोलाल?
तर बघा, मी पाच वर्षापासून या मतदारसंघामध्ये फिरतोय आणि दोन वर्षापासून मराठा समाजाचे नेते माननीय जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा विषय चव्हाट्यावर आणलेला आहे, जागृती केलेली आहे. त्याबद्दल मी जरांगे पाटलाचं अभिनंदन करतो. आणि मराठा समाजाला पण आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला पण आरक्षण मिळालं पाहिजे आणि कोणाचं आरक्षण गेलं पण नाही पाहिजे, ही आमची सर्व भूमिका आहे. आणि गेल्या पाच वर्षापासून सर्व जाती धर्मातल्या लोकांपर्यंत माझा संबंध आहे आणि मला जे मतदान करणारे लोक आहेत ते जात बघून न करता माझं काम बघून करणार आहेत. त्यामुळे मी या निवडणुकीबद्दल सर्वात निश्चित असलेला एकमेव उमेदवार आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की आता परभणी जिल्ह्याची जे लोकसभेचं जे इलेक्शन आहे ते सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला इलेक्शन आहे. निश्चितच सव्वीस तारखेला ह्या परभणी जिल्ह्यातली तमाम जनता असन किंवा परभणी जिल्ह्यातील अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाज असन, खरंच हे मतदान करते वेळेस मतदान एकनिष्ठ व्यक्तीला करेन का, काय बोलाल?
बिलकुल हे मतदार ज्यांनी काम, माझी तर भूमिका अशी आहे की तुम्ही मला पाच वर्ष वापरून घ्या आणि नंतर मतदान करा. मग मी मतदाराला आवाहन करतो की तुम्ही जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडून अगोदर काम करून घ्या. नुसतं काम करतो हे करतो म्हणून आश्वासनावर त्यांना मतदान करण्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही रोजगारासारखं पाच वर्ष वापरून घ्या आणि तुम्हाला काम आवडलं तरच मतदान करा. मला शंभर टक्के खात्री आहे की गेल्या पाच वर्षामध्ये माझ्या हातून जेवढ्या लोकांची कामं झालीत तेवढे आणि त्यांच्या कुटुंबियांनी जरी मतदान केलं तरी मी दोन लाखाच्या लीडनं निवडून येणार आहे. एवढे माझ्या हातातून कामं झालेले आहेत.
बरं सर, मला एक बोलायचं की गेलेल्या लोकसभेला पण तुम्ही उभे टाकला होतात अप अपक्ष ह्या प पदावरच, पण ज्यावेळेस उभा उभे टाकला होता त्यावेळेस म्हणजे धनगर समाजाला आरक्षण भेटावं ह्या मुद्द्यावर तुम्ही उभा टाकला होतात, बरोबर आहे का? पण ह्या वेळेस धनगर समाज आणि मराठा समाजाचे दोन मुद्दे आहेत आता समोर, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बरोबर आहे. तर मी आता म्हणजे काही सेकंदापूर्वीच अगोदर सांगितलं आहे की मराठा समाजाला पण आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला पण एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि जे काय बारीक सारीक दुसरे कोणत्या समाजाच्या मागण्या असतील, जसं की मुस्लिम समाजाची पण मागणी आहे की आरक्षण मिळालं पाहिजे, सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आपली प्रमुख मागणी आहे. कारण आरक्षणाशिवाय त्या माणसाला खरोखर प्रतिनिधित्व मिळणार नाही.
बरं सर, मला एक बोलायचं आहे की जे की परभणी जिल्हा असन हा निजामाच्या काळातला जिल्हा असून पण हा मा एकदम वंचितच राहिलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर हिंगोली आता नवीन जिल्हा जिल्हा झालेला आहे. हिंगोली पहिला आहे ना परभणी जिल्ह्यामध्ये ॲड असताना पण हिंगोलीचा विकास तातडीने झाला, परभणीचा का नाही झाला, काय बोलाल?
तर परभणी जिल्ह्यामध्ये जे काही सर्वच राजकीय पक्षामध्ये नातेवाईकाचं राजकारण आहे. प्रत्येक पक्षामध्ये जे काही जबाबदार पदावर आहेत, आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, महापौर, हे सर्व एकमेकाचे नातेवाईक आहेत. तू नगरपालिका लढ, मी जिल्हा परिषद लढवतो, तू पंचायत समिती लढ, तू आमदारकी लढ, मी बँकेवर जातो, हे असं साठेलोट्याचं राजकारण आहे. आणि जोपर्यंत एखाद्या गोरगरीब शेतकरी, मेंढपाळाचा, मजदुराचा मुलगा, एखाद्या हॉटेलवर काम करणाऱ्या माणसाचा मुलगा ह्या लोकसभेमध्ये आणि इतर निवडणुकामध्ये निवडणुका लढणार नाही तोपर्यंत हा विकासाचा प्रश्न सुटणार नाही. मला विश्वास आहे की माझी लोकसभेची उमेदवारी पाहून येत्या विधानसभा आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गोरगरिबाचे, रोजानं जाणाऱ्या लोकांचे पोरं सुद्धा निवडणुका लढवतील.
म्हणजे तुमचं असं असं म्हणणं आहे की खरंच एखाद्या शेतकऱ्यानं म्हणजे असं निवडणूक लढवावी, एखाद्या मजदूर वर्गाने निवडणूक लढवावी, अशा अशा प्रकारे तुम्ही बोलत होतात. तर निश्चितच येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे आव्हान देतात येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तुमचे शब्द त्या लोकांपर्यंत जातील आणि निश्चितच तुमचे शब्द ऐकल्यानंतर हे ही पण येणारी तरुण तरुण पिढी जागृत होईल आणि राजका राजकारणामध्ये सक्रिय राहील. एम एन न्यूज चोवीस ताससाठी महादेव नरोटे, sonpeth.
तर या एम एन न्यूजच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल किंवा काही जण चर्चा करत आहेत किंवा माझी उमेदवारी कोणतरी आलेला आहे किंवा विशेषतः आपले जानकर साहेब आलेले आहेत तर मी त्या ते आलेत म्हणून मी आलोय. तर हा एम एन न्यूजच्या माध्यमातून परभणी जिल्हा आणि एम एन न्यूजचे जे काही वाचक संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत, श्रोते, प्रेक्षक, या सर्वांना मी सांगू शकतो की मी गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून मी निवडणूक लढवायची म्हणतोय आणि मी माझ्या जिल्ह्यात निवडणूक लढवतोय. माझं ज्या जिल्ह्यामध्ये मतदार यादीमध्ये नाव आहे तिथे मी निवडणूक लढवतोय. मी इथला भूमिपुत्र आहे आणि या ही निवडणूक लढवण्याचा मला अधिकार आहे. त्यामुळे ही माझी निवडणूक कोणाच्या तरी विरोधात आहे हे एक असा गैरसमज पसरण्यात जाणार आहे, तर हा गैरसमज आपण काढून टाकावा. मी मागची पण लोकसभेत लढवलेली होती, ती पण लढवतोय आणि दोन हजार एकोणतीस पण लढणार, दोन हजार एकोणतीस पण लढणार आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर तुमची चर्चा झाली होती की परभणी जिल जिल्ह्यातून लोकसभेला तुम्ही समोर येत आहात, तर सर्वत्र तुमचे जे मित्र कंपनी असन किंवा नातेवाईक असते, म्हणजे समाजामधील काही तुमचे मित्र मित्रमंडळी असतील, त्यांनी तुम्हाला कॉल करून तुम्हाला म्हटले की एक धनगर समाजाचे एक नेतृत्व महादेव जानकर हे पण उभा टाकलेत परभणी लोकसभेला, तर तुम्ही फॉर्म माघार घ्यावं, तरी पण तुम्ही फॉर्म माघार घेतला नाही, त्याबद्दल काय बोलाल?
तर साहेब मी गेल्या पाच वर्षापासून लोकांना आश्वासन दिलं होतं. आता इथं मुदगलचे नवघरे साहेब आहेत, आमचे आव्हाड साहेब आहेत, इथे सर्व रोडे साहेब आहेत आमदार, म्हणजे sonpeth तालुक्यातले पाथरी विधानसभा मतदारसंघात इथं भरपूर लोक आहेत. आणि या लोकांना मी पाच वर्षापासून लोकांना सांगत आलो, वेगवेगळ्या महापुरुषाच्या जयंतीला उपस्थित जरी राहिलो तर मी दोन हजार चोवीसचा उमेदवार म्हणून सांगत आलोय. आणि मी जर ही निवडणूक लढवली नसती तर कदाचित या लोकांना धोका दिलाय असं झालं असतं. निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. मी लोकांना जो शब्द दिला होता मी निवडणूक लढविणार आहे, हा शब्द पाळणं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि मी हा शब्द पाळलेला आहे. आणि आता सर्व काही मतदारांच्या आशा हातात आहे आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की माझ्या जिल्ह्यातला समाज, मतदार आणि सर्व शेतकरी वर्ग माझ्या पाठीमागे राहणार आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की आपल्या परभणी जिल्ह्यातील जे की आपले समाज बांधव असतील तुम्हाला फोन लावून बोलत होते की तुम्ही लोकसभा ह्या वेळेस लढू नका, कारण महादेव जानकर हे लढवत आहेत, तर तुम्ही विधानसभा लढवा, ग्रामपंचायत लढवा, पण तुम्ही तुम्ही म्हणजे एकदम ऐकला नाहीत काय नाही, डायरेक्ट लोक लोकसभेच्या रिंगणात उतरला आहात, त्याबद्दल काय बोलाल?
तर मी ह्या प्रश्नाचं मी उत्तर अगोदरच दिलेलं आहे की मी लोकसभा लढवायचं हे मी काय आता दोन महिन्यात म्हणत नाहीये, बरोबर नाही, मी गेल्या पाच वर्षापासून म्हणतोय. त्यामुळं माझी उमेदवारी मी अगोदरच दोन हजार एकोणीसलाच मी जाहीर केलेली आहे निकाला, मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यामुळं इथं कोण आलंय, त्याचं काय होणार आहे, आणि जे काही आपले साहेब आहेत जानकर साहेब, त्यांची त्यांची लढाई आणि माझी लढाई सारखीच आहे. मी पण धनगराच्या पोराला न्याय मिळण्यासाठी लढतोय, बरोबर आहे की नाही. आणि खासदार मी जे कामं करतोय, मी तर म्हणालो की मी जे कामं करतोय ते कामं करण्यासाठी खासदारच झालं पाहिजे असं काही नाही. खासदार नसताना सुद्धा मी जिल्ह्यातल्या मेंढपाळाचे प्रश्न सोडवलेत. जिथं मेंढपाळावर वीज पडली मी तिथं हजर आहे. मेंढपाळाचे मेंढपाळाच्या पोराच्या शिक्षणाचा इंग्रजी इंग्रजी माध्यमातून शिक्षणाचा प्रश्न असेल तो मी सोडवलेला आहे. त्याच्यामुळं आपली ही लढाई लोकांचे दुःख ऐकून घ्यायची निवडणूक आहे. माझ्या मते तर ही निवडणूक म्हणजे मतदारांचे दुःख ऐकून घ्यायची एक संधी आहे. ती कोणावर आरोप करायची किंवा गाड्या घोड्या घेऊन विचार करायची ही निवडणूक नाही आहे.
पाहिलं तुम्ही, हे अपक्ष उमेदवार उमेदवार होते, ह्यांचं चिन्ह आहे कातर, तर हे परभणी लोकसभेमध्ये उभा टाकले आहेत. तर येणाऱ्या काळात त्यांनी असं म्हणजे एक वचन दिलं आहे की तुम्ही जर आम्हाला मतदानरूपी सेवा करण्याची संधी दिली तर निश्चितच आम्ही आहे ना विकास काय काय असतं हे जनतेला दाखवून देऊ. एम एन न्यूज चोवीस ताससाठी महादेव नरोटे.